आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या. त्यासाठी मी हे तांदळाचं पीठ, तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून दळून आणलेले. असं पीठ घ्यायचं. दोन वाटे पीठ घेतले. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. असं पाणी ओतायचं. याच्यासोबत बटाट्याची भाजी किंवा नारळाची चटणी, आणि काहीच नाही जमलं तर अगदी तुम्ही चहासोबत पण हे खाऊ शकता, जसं ब्रेड पाव आपण खातो तसं. एक वेगळं चेंजेस काहीतरी म्हणून असं पीठ मळायचं, कालवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून. असं याच्यामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त तांदळाचं पीठ. तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून घ्यायचे आणि छोट्या गिरणीतून दळून आणायचे घरगुती. पीठ खूप जाड करायचं नाही, हे असं पीठ पाहिजे पातळ असं. आणि त्याला ही वाटी पण अशीच पाहिजे, जेणेकरून ती आपल्याला धरता आली पाहिजे. आणि असा एक कांदा घ्यायचा छोटासा, जो मी असं चमच्यामध्ये कोचून घेतला त्याला, आणि असं तेल लावून घ्यायचं. त्या कांद्याचा पण वास छान येतो असं लावल्यानंतर. आणि हे पुन्हा एकदा असं खालीवर करून घ्यायचं असं. याला असं झाकण ठेवायचं एक दोन मिनिटांनी.
त्या साईडनं अशी अशा कडा सुटतात त्याच्याबरोबर. जोपर्यंत ह्या कडा सुटत नाही तोपर्यंत आंबोळी पलटी करायची नाही. हे बघा, हे असं सुटली पाहिजे. थोडंसं तेल लावून घ्यायचं, नाही लावलं तरी काही फरक पडत नाही. ही आंबोळी होईपर्यंत तुम्ही तुमचं कुठलंही दुसरं काम पण करू शकताय. इकडे काय बनवायचं असेल पटपट होतं दोन्ही कामं एकदम. आता ही आंबोळी तयार आहे, आपण इथं काढून घेऊ अशी. झटपट होणारा नाश्ता, स्वादिष्ट, पौष्टिक, चवदार. आंबोळी काढण्यासाठी हे बघा, हे असं टोपलं पण घेऊ शकताय तुम्ही, कारण ह्याला अशी आंबोळी चिटकत नाही, कोरडी होती ती अशी एकदम, अजिबात हाताला अशी चिटकत नाही. अशी अशी घडी घालायची आणि असं ठेवून द्यायचं. पुन्हा हे झाकण म्हणून याच्यावर ठेवायचं. तुमच्याकडे जर हे टोपलं नसेल तर आपली पुरणाची चाळणी ह्याच्यावर पण टाकू शकते, पण मला हे खूप आवडतं म्हणून मी हेच घेते. तुम्ही याच्यावर कपडा टाकून किंवा डायरेक्ट ह्याच्यावर पण टाकू शकताय, काय प्रॉब्लेम नाही. आपण बनवणार आहोत ही चटणी खोबऱ्याची. त्याच्यामध्ये ओलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे, जिरे, कोथिंबीर, लसूण आणि मीठ घेतलं आहे, ओली मिरची. आता हे मिक्सरला लावून वाटून घ्यायचं.
खाण्यासाठी तयार आपली आंबोळ्या आणि चटणी. नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक अँड शेअर करा Ranjana ki Rasoiला.